प्रधानमंत्री पोषणशक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळांचे सन दोन हजार वीस एकवीस ते सन दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीतील लेखापरीक्षण केलं जाणार आहे. या लेखापरीक्षणासाठी कोणकोणत्या अभिलेखाची पूर्तता करावी लागणार आहे, कोणती पूर्वतयारी करावी लागणार आहे, कोणती कागदपत्र आवश्यक असणार आहेत याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रधानमंत्री पोषणशक्ती निर्माण योजनेअंतर्गत जिल्हा परिषद व प्राथमिक शिक्षण व प्राथमिक शिक्षण संचालक स्तरावरून शाळांना विविध प्रकारचे अनुदान वितरित करण्यात येते. शाळा अनुदान असेल, दुरुस्ती अनुदान असेल, मध्यान्ह भोजन असेल, साधील असेल, उपस्थिती भत्ता असेल, अशा वेगवेगळ्या स्वरूपाचं अनुदान शाळा स्तरावरती वितरित करण्यात येते. शाळांना वितरित करण्यात आलेल्या अनुदानाचा विनियोग नियमानुसार होणे आवश्यक असते. शाळा व तालुका योजनेची अंमलबजावणी करताना सन दोन हजार वीस एकवीस, सन दोन हजार बावीस तेवीस, सन दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत करण्यात आलेल्या खर्चाचे लेखापरीक्षण अर्थात ऑडिट करण्याकरता माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून शिंदे चव्हाण गांधी अँड कंपनी पुणे यांची अकाउंटंट अर्थात सनदी लेखपाल या संस्थेची नियुक्ती केलेली आहे केली गेलेली आहे आणि या संस्थेमार्फत सन दोन हजार वीस एकवीस ते तेवीस चोवीस या चार वर्षाच्या कालावधीतील शाळा व पंचायत समिती यांच्याकडील प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना म्हणजेच एम डी एम या अभिलेखाचं लेखापरीक्षण अर्थात ऑडिट केलं जाणार आहे. या ऑडिटसाठी आपल्याला एक वेब पोर्टल उपलब्ध करून दिलं जाणार आहे. त्या वेब पोर्टलवरती आपली सर्व माहिती भरायची आहे. तत्पूर्वी आपल्याला कोणती पूर्वतयारी करावी लागणार आहे, त्यासाठी कोणकोणती कागदपत्र आवश्यक असणार आहेत त्याविषयीची माहिती घेऊया. पहिलं आहे बँक पासबुक. सन दोन हजार वीस एकवीस ते दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीपर्यंत एम डी एम पोर्टल अंतर्गत तुम्हाला जेवढं अनुदान प्राप्त झालं असेल तेवढ्या अनुदानाच्या एंट्र्या तुम्हाला पासबुकवरती मारून पासबुक अपडेट करून घ्यायचं आहे. सन दोन हजार वीस एकवीस ते सन दोन हजार तेवीस चोवीस पर्यंतचे कॅशबुक तपशील आपल्याला लागणार आहे. आपण प्राप्त झालेली रक्कम खर्ची पाडत असतो आणि खर्च केल्यानंतर त्याची नोंद कॅशबुकवरती करत असतो. मग असं तुमचं कॅशबुक सुद्धा यासाठी आवश्यक असणार आहे. सन दोन हजार वीस एकवीस ते तेवीस चोवीस या कालावधीत तांदूळ धान्य साठा नोंदवही व इतर धान्यादी माल शिल्लक याच्या नोंदी सुद्धा आवश्यक असणार आहेत. तुम्हाला किती प्राप्त झाला, तुम्ही किती शिजवून दिला आणि शिल्लक किती राहिला याची नोंद आपल्याला या पोर्टलवरती करायची आहे. त्यामुळे तुमची धान्यादीची अर्थात एम डी एमची नोंद वही यासाठी आवश्यक असणार आहे. सन दोन हजार वीस एकवीस ते सन दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत तांदूळ खर्च विवरण नोंदवही, आपला या कालावधीमध्ये जो तांदूळ खर्च झाला असेल, तुम्ही शिजवून दिला असेल अथवा मुलांना वाटप केला असेल तर त्याची जी नोंदवही आहे ती नोंदवही यासाठी लागणार आहे. सन दोन हजार वीस एकवीस ते सन दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत शासन खाती भरणा करण्यात आलेल्या रकम्यां रकमा असतील तर त्याचे चलन आहेत त्याच्या झेरॉक्स प्रती सुद्धा लागणार आहेत. बऱ्याच वेळा आपण अखर्चित रक्कम ही शासनांना परत भरणा करत असतो. मग या योजनेअंतर्गत तुमची अशी कोणती रक्कम असेल जी अ-, अखर्चिक होती आणि तुम्ही ती शासनांना भरणा केली असेल तर अशा रकमेच्या चलनाची झेरॉक्स प्रत सुद्धा आपल्याला आवश्यक रा-, असणार आहे. सर्व प्रकारच्या खर्चाचे वाउचर्स, उपयोगिता प्रमाणपत्र, विद्यार्थी आरोग्य तपासणी विवरण नोंदवही या सर्व प्रकारचे अभिलेखे आपल्याला पूर्ण करून घ्यायचे आहेत. आता ही प्रोसिजर कशा पद्धतीने राबवली जाणार आहे, थोडक्यात एम डी एमचा जो ऑडिट डाटा आहे तो कसा भरला जाणार आहे त्याच्या आपण काही स्टेप्स समजून घेऊया. प्रथम आपण कच्ची माहिती आहे ती कच्ची माहिती आपण तयार करून घ्यायची आहे. त्याचा एक फॉर्म सुद्धा उपलब्ध झालेला आहे, तो फॉर्म आपण कच्च्या स्वरूपामध्ये भरून घ्यायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्राप्त धान्य साठा असेल, तुम्ही शिजवलेला आणि शिल्लक धान्य साठा या पद्धतीच्या सर्व नोंदी आपल्या अगोदर पूर्ण करून घ्यायच्या आहेत. आवश्यक असलेली सर्व अभिलेखे जर तुमचे काही अपूर्ण असतील तर ते अभिलेखे पूर्ण करून घ्यायचे आहेत. आपणास तालुका स्तरावरून एक वेब पोर्टल ॲड्रेस दिला जाईल, त्यासोबतच तालुक्याचा लॉग इन I D व पासवर्ड सुद्धा दिला जाईल. हा युजर I D आणि पासवर्ड वापरून आपल्याला आपल्या एम डी एम ऑडिटची माहिती भरायची आहे. एक गोष्ट एक गोष्ट लक्षात घ्या, यासाठी प्रत्येक शाळेला स्वतःचा लॉग इन I D आणि पासवर्ड नसेल तर तो तालुक्याचा असणार आहे. तालुक्याचा युजर I D आणि पासवर्ड वापरून आपल्याला ही माहिती भरायची आहे. युजर I D आणि पासवर्ड प्राप्त झाल्यानंतर वेब पोर्टलवर जी आपण कच्ची माहिती तयार केलेली आहे ती कच्ची माहिती त्या ठिकाणी आपल्याला नोंदवायची आहे. त्यानंतर माहिती भरायची आहे. भरलेल्या माहितीच्या दोन ज्या प्रती आहेत त्या प्रती आपण प्रिंट करून घ्यायच्या आहेत. एक प्रत शाळेकडे ठेवायची आहे आणि दुसरी प्रत आपल्याला पंचायत समितीला सादर करायची आहे. आणि आपण जो कच्ची माहिती भरलेली आहे ती कच्ची माहिती शेवटी सही शिक्का करून प्रमाणित करायची आहे. गेल्या वेळी ज्यावेळेस ऑडिट झालं होतं त्यावेळेस ती भरलेली माहिती आपल्याला पी डी एफ स्वरूपामध्ये अपलोड करायण्यास सांगितलं होतं. कदाचित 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 यावेळेस सुद्धा तशी अपलोड करायला सांगितली जाऊ शकते. अशा पद्धतीच्या सर्व स्टेप्स आपण पूर्ण करून ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला एम डी एम ऑडिटची माहिती लवकरात लवकर भरता येईल. आशा करतो तुम्हाला ही माहिती समजली असेल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि एम डी एमचं ऑडिटची माहिती कशी भरावी हे पाहण्यासाठी आपलं चॅनल अवश्य सबस्क्राईब अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.